नवरात्रीचे नऊ दिवस मातेच्या भक्ती आणि साधनेसाठी अत्यंत पवित्र मानले जातात. राजा हिमालयाची कन्या पार्वतीच्या रूपातील शैलपुत्रीची नवरात्रीच्या पहिल्या दिवशी पूजा केली जाते. माता शैलपुत्रीची पौराणिक कथा काय आहे ते आपण पाहणार आहोत. मान्यता आहे की हिमालय हा पर्वताचा राजा आहे. तो खंबीर आहे, त्याला कोणी हलवू शकत नाही. जेव्हा आपण भक्तीचा मार्ग निवडतो तेव्हा आपल्या मनात भगवंतावर अशीच अढळ श्रद्धा असली पाहिजे, तरच आपण आपले ध्येय गाठू शकतो. त्यामुळे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्रीची पूजा केली जाते. मातेला सती असेही म्हणतात. सती प्रजापती दक्ष यांची कन्या होती. वडिलांच्या विरोधात जाऊन सती मातेने भगवान शंकरांबरोबर विवाह केला होता. त्यानंतर काही वर्षांनी प्रजापती दक्षने मोठा यज्ञ करण्याचे ठरवले. यासाठी त्याने सर्व देवी देवतांना आमंत्रणे पाठवली, परंतु भगवान शिवाला नाही. देवी सतीला आमंत्रण येणार हे चांगलेच माहीत होते. पण तसे झाले नाही. ती त्या यज्ञाला जाण्यासाठी खूप उतावीळ झाली होती. पण भगवान शंकरांनी नकार दिला. यज्ञाला जाण्याचे आमंत्रण मिळालेले नाही, त्यामुळे तेथे जाणे योग्य नसल्याचे त्यांनी सांगितले. सती काही ऐकायलाच तयार नव्हती आणि यज्ञाला जाण्यासाठी पुन्हा पुन्हा आग्रह करत होती. ती स्त्री हट्टापुढे भगवान शंकराचे काहीच चालले नाही. शेवटी शिवांनी सतीला तिथे जाण्याची परवानगी दिली. सती जेव्हा तिचे वडील प्रजापती दक्ष यांच्या घरी पोहोचली तेव्हा तिथे पाहिले की कोणीही तिच्याशी आदर आणि प्रेमाने बोलत नव्हते. त्यांच्या इतर बहिणींचे कौतुक सुरू होते, पण कोणीही सतीची साधी चौकशी सुद्धा केली नाही. केवळ आईने सती मातेला प्रेमाने मिठी मारली. एवढंच नाही तर सतीच्या इतर बहिणींनी सतीच्या संसाराची थट्टा केली आणि सतीचा पती भगवान शिव यांचाही तिरस्कार केला. खुद्द राजा दक्ष यांनीही त्यांचा अपमान करण्याची संधी सोडली नाही. हे सगळे पाहून माता सती खूप दुःखी झाल्या. आपण इथे येऊन खूप मोठी चूक केली आहे याची जाणीव सतीला झाली. नवऱ्याचा अपमान सहन न झाल्याने तिने स्वतःला योगाग्नीत झोकून भस्म केले. दुःखाच्या आणि क्रोधाच्या ज्वालेत पेटलेल्या शिवाने त्या यज्ञाचा नाश केला. त्यानंतर माता सतीने पुन्हा हिमालयात जन्म घेतला. हिमालयात जन्म घेतल्याने तिचे नाव शैलपुत्री असे पडले. पार्वती, हेमवती हे तिचेच नाव आहेत. आणि पुढे शैलपुत्री देवीचा विवाह शंकरांशी झाला. पूर्वजन्माप्रमाणे या जन्मीही ती शंकराची अर्धांगिनी बनली. म्हणून नवदुर्गापैकी प्रथम शैलपुत्री दुर्गेचे महत्त्व आणि शक्ती अनंत आहे.
माता शैलपुत्री नंदीवर स्वार होऊन संपूर्ण हिमालयावर राज्य करत आहेत. हा नंदी शिवाचे रूप आहे. कठोर तपश्चर्या करणारी शैलपुत्री माता सर्व वन्य प्राण्यांची रक्षक देखील आहे. शैलपुत्री मातेच्या उजव्या हातात त्रिशूळ आहे, जे धर्म, अर्थ आणि मोक्ष यांच्याद्वारे संतुलनाचे प्रतीक आहे. ते शैलपुत्रीचे ध्येय स्पष्टपणे प्रतिबिंबित करतो. डाव्या हातात उमललेले कमळाचे फूल आहे. माता शैलपुत्रीची पूजा कशी करावी? हिंदू पौराणिक कथामध्ये कलश हे श्रीगणेशाचे स्वरूप मानले जाते. त्यामुळे सर्वप्रथम घटस्थापना केली जाते. घटस्थापनेनंतर कलशाची प्रतिष्ठापना करून दुर्गा मातेला पूजेला येण्यासाठी आमंत्रित करा. या उपासनेमध्ये सर्व तीर्थक्षेत्रे, नद्या, समुद्र, नवग्रह, दिक्पाल, दिशा, नगरदेवता, ग्रामदेवता यांसह सर्व योगिनींना आमंत्रित करा. एका लाकडी पाटावर लाल कपडा पसरा. त्यावर माता शैलपुत्रीची प्रतिमा किंवा मूर्ती स्थापित करा. त्यावर कुंकू लावून शम लिहा. त्यानंतर हातात लाल फूल घेऊन शैलपुत्री देवीचे ध्यान करा. देवीच्या उपासनेसाठी हा मंत्र म्हणा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ओम शैलपुत्री देव्यै नमः. यानंतर भोग आणि प्रसाद अर्पण करून माता शैलपुत्रीच्या मंत्राचा जप करावा. या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करा. ओम शं शैलपुत्री देव्यै नमः या मंत्राचाही एकशे आठ वेळा जप करा. त्यानंतर मातेच्या चरणी मनोकामना व्यक्त करून आईची प्रार्थना करून भक्तिभावाने आरती करावी. मातेला कोणता नैवेद्य दाखवावा? नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मातेचे रूप असलेल्या माता शैलपुत्रीची पूजा केली जाते. या दिवशी उपवास केल्यानंतर मातेच्या चरणी गाईचे शुद्ध अर्पण केल्याने आरोग्याचा आशीर्वाद मिळतो आणि उपवास करणारा व्यक्ती निरोगी राहतो. शैलपुत्री माता काशी नगरी वाराणसी येथे आहे. तिथे शैलपुत्रीचे एक अतिप्राचीन मंदिर आहे. त्याबद्दल असे मानले जाते की माता शैलपुत्रीचे दर्शन घेतल्याने भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात.